नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch Prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता क्लायंट खूप खुश होतात आणि ते मात्र आता चेक देऊन तिथून निघणारच असतात. त्यानंतर मात्र हा पाणीपुरीवाला खूपच छान आहे असं म्हटल्यावर आता नंदिनीला राग येतो आणि ती लगेचच म्हणते, हा पाणीपुरीवाला नाहीये, हे माझे मिस्टर आहे. आणि त्यानंतर आता क्लायंटला फारच वाईट वाटतं की आपण त्यांना चुकीचं समजलं. त्यानंतर आता लगेचच ते जीवाची माफी मागू लागतात, पण जीवा म्हणतो त्यात तुमची काय चूक, मी जर ओळखच करून दिली नाही माझी तर, आणि बायकोसाठी काही पण. हे म्हटल्यावर मात्र नंदिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघते. त्यानंतर क्लायंट तिथून निघून गेल्यावर नंदिनीला पाणीपुरी देताच नंदिनी सांगू लागते की तुम्ही हे कशासाठी केलं, आता तर आपलं नातं तसं राहिलं सुद्धा नाही आणि मी पाणीपुरी सोडली आहे. तर त्यानंतर पुढे ती म्हणू लागते की खरं तर कधी कधी आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा हसत हसत सोडाव्या लागतात आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे जीवाच्या हातातली पाणीपुरी फुटून जाते. जीवा खूपच दुखावतो. दुसरीकडे पार्थनी खिचडी मात्र काव्याने आणलेली पिऊनला दिलेली असते, त्यामुळे काव्या पण दुखावते आणि ती तिथून निघून जात असते. तेव्हा पार्थ तिला आवाज देतो. त्यानंतर तुम्ही कशासाठी केलं असं विचारताच ती सांगते की मला गिल्ट होतं म्हणून केलं. रम्याचा फोन मध्ये येत असतो, परंतु रम्याचा फोन तो सुरूच ठेवला जातो आणि रम्या मात्र त्यांचं बोलणं ऐकते. त्यामुळे आता इकडे पार्थ आणि काव्या बोलत असतात. तेव्हा मात्र आता तुम्ही कशासाठी केलं पुन्हा विचारल्यावर ती म्हणते की तुम्हाला सांगितलं ना, तुमच्यासोबत थोडासा वेळ मिळावा म्हणून मी हे सगळं करत होते. हे ऐकून मात्र पार्थ तिच्याकडे आश्चर्याने बघतो. दुसरीकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी आणि जीवा सोबत असतात. तेव्हा जीवा तिला तिचीच कविता ऐकवतो. त्यानंतर नंदिनी विचारते, तुम्ही आज रात्री माझ्यासोबत डिनरला येणार का? तर दुसरीकडे पार्थ मात्र काव्याला विचारतो, तुम्ही आज रात्री माझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला येणार का? हे ऐकून आता पार्थ आणि काव्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.